मित्रांनो, चला तर आज आपण सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातलं जे मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा होऊन जे पात्र उमेदवार झालेले आहेत, तर त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांसंदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर सिंधुदुर्ग पोलीस दलातील 118 पोलीस शिपाई 5 बॅट्समन पदासाठीची जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे, तर त्या सर्व उमेदवारांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे आहे तर उमेदवारांनी 13/8/2024 रोजी सकाळी 10 वाजता होमगार्ड कार्यालय सिंधुदुर्ग सिडको ऑफिस समोर या ठिकाणी उमेदवारांनी त्यांचे आवेदन अर्जात नमूद केलेल्या खालील कागदपत्र, प्रमाणपत्र मूळ प्रती व त्यांच्या स्वसाक्षांकित केलेल्या प्रतीचे 2 संच तसेच 2 पासपोर्ट साईजचे फोटोसह कागदपत्र पडताळणीसाठी न चुकता उपस्थित राहायचं आहे. शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, जन्मतारखेबाबतचे प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, बोनाफाईड, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती असेल तर त्याच्यामधलं जे डॉक्युमेंट तुम्ही दिलेलं आहे हे संपूर्ण डॉक्युमेंटची यादी जी आहे तर ती तुम्ही जे अर्जात डॉक्युमेंट टाकलेले आहे तर ते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे. त्यानंतर उमेदवारांना पडताळणीसाठी उमेदवार जर गैरहजर राहिला तर त्याचे नाव तात्पुरत्या निवड यादीतून वगळण्यात येईल, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या यादीमध्ये नाव आहे. कागदपत्र पडताळणी पूर्ण झाल्यानंतर कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र ठरलेले उमेदवाराची अंतिम निवड यादी शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार प्रसिद्ध करण्यात येईल, याचीही उमेदवारांना नोंद घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये पात्र झालेले जे उमेदवार आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तर त्यांचे चेस्ट नंबर, उमेदवाराचं जे ॲप्लिकेशन नंबर आहे अर्ज केलेला, पदाचं नाव आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव आणि जेंडर, अशा प्रकारे ही जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी जी आहे सिंधुदुर्ग पोलीस शिपाई भरती तसेच सिंधुदुर्ग पोलीस शिपाई बॅट्समन भरती या पदासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे 13 ऑगस्ट 2024 रोजी आणि पात्र उमेदवाराच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पोलीस शिपाई भरती तसेच पोलीस शिपाई बॅट्समन भरतीसाठी अर्ज केला होता, मैदानी चाचणी लेखी परीक्षा देऊन तुम्ही जर पात्र झाले असाल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुमच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर याच्या संदर्भातली तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही तुमचे सर्व डॉक्युमेंट रेडी ठेवा. माहिती कशी वाटली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.